गावागावामध्ये नारं पोचल्या. जय महाराष्ट्राचा नारा परत एकदा बुलंद झाला आणि हा नारा बुलंद करण्यामध्ये शिवसेना शिवसैनिक आघाडीवरती होतेच, पण शिवसेनेसोबत ज्या ज्या राजकीय पक्षांनी, ज्या ज्या मराठी भाषिकांनी आपापले पक्षभेद विसरून सहभाग घेतला त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देत आहे. सरकारला शहाणपण सुचलंय की नाही हे येत्या काही दिवसात कळेल, पण तूर्त त्यांनी हिंदी सक्तीचा जी आर रद्द केला आणि जर का त्यांनी रद्द केला नसता तर मराठी माणसाची एकजूट ही आता झालेली आहेच, पण त्यांनी रद्द केला नसता तर पाच तारखेच्या मोर्चात आता सुद्धा येणारच आहेत, पण अगदी भाजपामधले, एस एन सी गटातले, अजित पवार गटातले अनेक मराठी प्रेमी हे सहभागी होणार होते आणि होणारही आहेत. त्यांना सुद्धा मी खास धन्यवाद देतोय की मातृभाषेचं प्रेम हे पक्षाच्या पलीकडे असलं पाहिजे. सरकारने एक केविलवाणा प्रयत्न केलाय तरी सुद्धा आम्ही त्यांना धन्यवाद देतोय. आता नवीन एक समिती नेमले, त्या समितीमध्ये नरेंद्र जाधव यांच्या पांडित्याचा किंवा बुद्धिमत्तेचा पूर्ण आदर राखून मी त्यांना सांगतोय की, म्हणजे सरकारला सांगतोय की तुम्ही अशी थट्टा करू नका, कारण हा शिक्षणाचा विषय आहे आणि शिक्षण विषयामध्ये तुम्ही अर्थतज्ञांची समिती नेमलेली आहे. अर्थात कालच मी सांगितले की समिती कोणतीही असू दे, त्यांनी काहीही देऊ दे, पण सक्ती विषय आता संपलेला आहे. त्याच्यामुळे कोणी अगदी कोणाची समिती त्यांनी बसवली तरी आमच्यावरती, महाराष्ट्रावरती हिंदी सक्ती आता होऊ शकत नाही, हे काल मराठी माणसाच्या शक्तीने दाखवून दिलेलं आहे. म्हणून त्यांना मनापासून मी सगळ्यांचे परत एकदा आभार मानतोय. पाच तारखेला विजय मेळावा म्हणा किंवा विजय मोर्चा हा येत्या एक दोन दिवसामध्ये नेमकं काय आणि कुठे हे जाहीर होईल, त्याही बाबतीत आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत. या निमित्ताने सगळ्यांना मला सांगायचे की आपण जरा विखुरले आहोत असं वाटल्यानंतर मराठी द्रोही हे पुन्हा एकदा डोकं वर काढतात आणि हे डोकं काल आपण चेपलेलं आहे, चिरडून टाकले, हे पुन्हा यांचा फणावरती येऊ नये असं वाटत असेल तर परत संकट येण्याची वाट बघत बसण्यापेक्षा ही एकजूट ही आपण कायम ठेवली पाहिजे आणि या एकजुटीचं दर्शन हे येत्या पाच तारखेला आम्ही घडवल्याशिवाय राहणार.
महापालिका.
माझ्या बोलण्यातला अर्थ तुम्हाला कळला असेल की पाच तारखेला विजयोत्सव हा साजरा करणारच. आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत. ज्याप्रमाणे आंदोलनात सगळे पक्षभेद विसरून आमच्यासह एकत्र उतरले होते, तीच एकजूट आपल्याला विजयोत्सवामध्ये दाखवण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून या सरकारचा एक कुटील डाव होता की पहिलं अम-, मराठी अमराठी करायचं, मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची. आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही, मराठी अमराठीवाद होत नाही हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा जी आर त्यांना रद्द करावा लागलेला आहे.
दोघेही भाऊ एकत्र आल्यामुळे यांना सत्ता पक्षवाल्यांना भीती वाटली काय? ठाकरे साहेब, दो
हो, गिरणी कामगार सुद्धा त्यांची सुद्धा समिती मला येऊन भेटून गेली होती, त्याहीबद्दल आमची चर्चा सुरू आहे आणि त्याच्याही बाबत आमचा निर्णय आम्ही आम्ही त्यांच्यासोबत आहोतच. म्हणजे तो काय वेगळा विषय प्र-, उत्तर द्यायची मला गरज नाही. गिरणी कामगारांसोबत आम्ही आहोतच, पण, अ, तोही मोर्चा कुठून कसा काय हे सुद्धा त्यांच्यावरती आहे. त्यांनी जाहीर केल्यानंतर आम्ही
सर, दोघेही भाऊ एकत्र आल्यामुळे त्यांना सत्ता पक्षाला भीती वाटली काय?
सगळे विषय जे आहेत, आता शक्तीपीठ विषय आहे, अ, या घोटाळेबाज सरकारने केलेले घोटाळे, यांच्या मंत्र्यांचे रोज काही ना काहीतरी पाप बाहेर येत आहेत, अ, शेतकऱ्यांचे विषय तसेच प्रलंबित आहेत.
ठाकरे सर.
या सगळ्या गोष्टी आता काल परवाकडे आदित्यने विषय घेतल्यानंतर घाईघाईने त्यांनी कॉलेज ऍडमिशन केल्या. आता या मुलांची यादी जाहीर झाली. मला आता उत्सुकता आहे, कारण आज सगळ्यांच्या घरी पेपर आलेत, आलेत ना, या मराठी पेपर आलेत ना. मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शा-, शाळेतनं शिकली, कारण मार्क मिळाले प-, शंभर पैकी शंभर, कमळी आमची एक नंबर. आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का, तिने शंभर मार्क कसे मिळवले, का त्या शंभर मार्कात सुद्धा ईव्हीएम तिने वापरलं होतं का, तर ती मला उत्सुकता आहे. त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यांना मला आता बघायचंय. सगळ्यांना धन्यवाद.
सर, दोघेही भाऊ एकत्र आल्यामुळे सत्ता पक्षाला भीती वाटली काय सर?
जय हिंद, जय.
तर गेल्या दोन दिवसामध्ये दोन आंदोलन आणि दोन निर्णय हे राज्य सरकारकडून आलेले. पहिलं आंदोलन आमचा जो इशारा होता की पंचवीस लाख विद्यार्थ्यांसाठी आम्ही रस्त्यावर उतरू, कारण अकरावीच्या प्रवेशाचा घोळ जो घातलेला आहे ह्या शालेय शिक्षण खात्याने आणि ऑनलाईन ऍडमिशनच्या पूर्ण जे काही आपण पाहतोय कंपनीने, लगेचच त्यावेळी पहिली यादी लागली, त्या यादीमध्ये अजूनही घोळ आहे. आणि दुसरं म्हणजे हिंदीची सक्ती पहिलीपासून जे करणार होतं सरकार, त्याच्या विरोधात नुसते विरोधी पक्ष नाही तर पूर्णपणे आपण पाहताय रस्त्यावर मराठी माणूस उतरला होता, संपूर्ण महाराष्ट्र पेटला होता आणि मुख्यमंत्र्यांना तो जी आर त्यांचा मागे घ्यायला लागला. अजूनही आम्ही लेखी त्यांचं जे काही आदेश असतात त्याची वाट पाहत आहोत, कारण ह्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हा जनतेला माहिती आहे. तरी देखील कालचा विजय मोठा आहे आणि मराठी माणूस जर एकवटला, महाराष्ट्राची ताकद जर एकत्र आली तर काय चमत्कार घडू शकतो आणि ताकद किती आपली ही दिसते.
महाराष्ट्राची शक्ती जिंकलेली आहे. महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की दोन भाव एकत्र येऊ नये म्हणून भाजप असेल किंवा ईशांशी गट असेल किती प्रयत्न करत आहे.
परंतु उद्धव.
की ही जी एकजूट आहे पाच तारखेला दिसणार होती आणि तीच एकजूट दिसावी. महाराष्ट्राची ताकद काय आहे, शक्ती काय आहे, ही आमची खरोखर इच्छा आहे. आणि काल आपण पाहिलं असेल जनता देखील जे सोशल मीडियावर व्यक्त होत आहे ती हेच बोलत आहे की मोर्चा असेल की विजयाचा मोर्चा असेल, हे सगळ्यांनी एकत्र येऊन, अर्थात त्याच्यात मनसे देखील आहे आमच्यासोबत, त्यांनी येऊन करावा, कारण महाराष्ट्राची शक्ती ही तिथे असली पाहिजे.
Audio Jungle.